नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे RASHMI'S FOOD FACTORYमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाक न बनविता अगदी कमी वेळेत तिळगुळाची वडी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम पॅनमध्ये 1 कप तीळ टाकून लो फ्लेमवर 4 ते 5 मिनिटे भाजून घेऊयात. तीळ छान भाजून झाल्यावर तिळाचा कलर चेंज होतो व मस्त सुगंध देखील येतो. तीळ लो फ्लेमवरच भाजायचे म्हणजे ते छान भाजले जातात व चवीला खूप छान लागतात. हे बघा, 4 ते 5 मिनिटात लो फ्लेमवर तीळ छान भाजून झालेले आहेत. ते एका ताटात काढून संपूर्ण थंड करून घेऊयात. आता याच पॅनमध्ये पाव कप शेंगदाणे लो फ्लेमवर भाजून घेऊयात. या तिळगुळ वडीमध्ये शेंगदाणे टाकणं अगदी ऑप्शनल आहे. तुम्ही आवडीनुसार टाकू शकता किंवा नाही टाकले तरीही चालेल, पण शेंगदाण्यामुळे वडीला चव खूप छान येते. हे बघा, शेंगदाणे पण छान खरपूस भाजून झालेले आहेत. ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात व थंड करून शेंगदाण्याचे साल काढून घेऊयात. तीळ शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत एका ताटाला चमचाभर तूप लावून घेऊयात. आता शेंगदाणे पण पूर्ण थंड झाले आहेत, याची साल काढून घेऊयात. इथे तीळ पण छान थंड झालेले आहेत. या तिळातील 3 ते 4 चमचे तीळ एका वाटीत काढून घेऊयात. हे तीळ आपण कशासाठी काढत आहोत ते तुम्हाला पुढे समजेलच, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे टाकून जाडसर दळून घेऊयात. हे बघा, शेंगदाणे छान दळून झालेले आहेत. ते एका प्लेटमध्ये काढूयात. आता त्याच भांड्यात पूर्ण तीळ टाकून पल्स मोडवर तीळ दळून घेऊयात, म्हणजे तीळ सुद्धा आपल्याला जाडसर दळायचे आहेत. आता या दळलेल्या तिळामध्ये शेंगदाण्याचा कूट, 1 चमचा वेलची पावडर व 1 कप गूळ टाकून मिक्सरला दळून घ्यायचं. ज्या कपाने तीळ मोजून घेतले त्याच कपाने गूळ मोजून घ्यायचा आहे. अगदी 10-15 सेकंदातच हे सर्व जिन्नस छान दळून झालेले आहेत. आता पॅनमध्ये चमचाभर तूप टाकूयात. तूप गरम झाल्यावर आपण दळून घेतलेली तिळगुळाची पावडर टाकूयात. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे, कुठेही गॅस मोठा करायचा नाही. आता लो फ्लेमवरच चमच्याने छान मिक्स करायचं. व्यवस्थित मिक्स झाल्यावर यामध्ये आपण जे तीळ काढले होते ते यामध्ये टाकायचे आहेत, म्हणजे वडीमध्ये अख्खे तीळ दिसायला छान दिसतात. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे.
अगदी 2 ते 3 मिनिटात बघा हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. मिश्रण घट्ट झाल्यावर गॅस बंद करायचा व हे मिश्रण आपण तूप लावलेल्या ताटात काढून घ्यायचं. ही प्रोसेस अगदी फास्ट करायची आहे. आता चमच्यानी हे मिश्रण व्यवस्थित सेट करून घेऊयात. मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने. चमच्याने किंवा वाटीने अशा पद्धतीने हे मिश्रण व्यवस्थित पसरवून घ्यायचं. हे बघा, हे मिश्रण मी ताटावर व्यवस्थित पसरवून घेतलं आहे. आता सुरीने आवडीच्या शेपमध्ये याच्या वड्या कट करूयात. पूर्ण वड्या कट झाल्यावर हे मिश्रण अर्धा तास थंड करूयात. अर्धा तासानंतर बघा, ही वडी अगदी अलगदपणे निघत आहे. छान मऊसूत वड्या बनवून तयार आहेत. अगदी कमी वेळेत मऊसूत अशी तिळगुळ वडी बनवून तयार आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.